भारतीय निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार अहमदनगर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त डॉक्टर प्रदीप पठारे, उपायुक्त सचिन बांगर आणि अजित निकत यांची राज्य शासनाने बदली केली. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने भारत निवडणूक आयोगाने महानगरपालिकांमधील आयुक्त, अतिरिक्त आयुक्त आणि उपायुक्त या पदांवरील अधिकाऱ्यांच्या बदल्या पदस्थापनेबाबत मार्गदर्शक सूचना आणि निकष निर्गमित केले असून सदर मार्गदर्शक सूचनांच्या तरतुदीनुसार तसेच maharashtra शासकीय कर्मचाऱ्यांच्या बदल्याचे विनियमन आणि शासकीय कर्तव्य पार पाडणाऱ्या होणाऱ्या विलंबास प्रतिबंध अधिनियमानुसार राज्यातील 34 अधिकाऱ्यांच्या बदल्यांचे आदेश जारी केले. सदर आदेशानुसार अहमदनगर महानगरपालिकेतील अतिरिक्त आयुक्त डॉक्टर पठारे, उपायुक्त बांगर आणि निकत यांच्या बदल्या करण्यात आल्या. तथापि त्यांना कोठे पदस्थापना दिली याबाबतचे आदेश अद्याप काढण्यात आलेले नाहीत. त्यांच्या नवीन पदस्थापनेबाबत स्वतंत्र आदेश निर्गमित करण्यात येतील असे शासनाने स्पष्ट केले. निवडणूक आयोगाच्या 18 मार्चच्या सूचनेनुसार सर्व अधिकाऱ्यांना तात्काळ त्यांचा पदभार अन्य अधिकाऱ्यांकडे देऊन कार्यमुक्त व्हावे असे या बदल्यांच्या आदेशांमध्ये स्पष्ट करण्यात आले आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.